मलवडी तालुका मान येथे चोरीरॉबरीखुनाचा_प्रयत्न, महिलांवरअत्याचार तसेच परिसरात दहशत पसरवणारी दीपक मसुगडे व त्याची टोळी पोलिसांच्या ताब्यात. सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे व सहकारी यांची धडक कारवाई. मलवडी ते परकंदी जाणाऱ्या रोडवर मंगेश जाधव यांच्या हॉटेलसमोर फिर्यादी प्रवीण शिवाजी सत्रे, व्यवसाय अर्थमुवर्स, राहणार सत्रेवाडी, तालुका मान हा थांबला असताना पाठीमागून लाल रंगाच्या मोटरसायकलवरून येऊन सराईत गुन्हेगार दीपक नामदेव मसुगडे, सूरज कैलास जाधव, महेश अप्पासू जाधव, सर्व राहणार नवलेवाडी, तालुका मान यांनी फिर्यादीस लाथाबुक्क्यांनी मारहाण करून त्याच्या हातातील 3300 रुपये किमतीचे चांदीचे ब्रासलेट जबरदस्तीने घेऊन मोटरसायकलवर निघून गेले. याबाबत फिर्यादीने दहिवडी पोलीस ठाण्यात येऊन तक्रार दाखल केली. सदर गुन्ह्याच्या अनुषंगानं दहिवडी पोलिसांनी तक्रारीवरून गुन्ह्यातील आरोपीचा मलवडी परिसरात शोध घेऊन त्यास ताब्यात घेतला. त्याने गुन्हा केल्याचं कबूल केल्यानं त्यास अटक करण्यात आली. पोलीस अधीक्षक समीर शेख, अपर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर, उपविभागीय पोलीस अधिकारी दहिवडी विभाग अश्विनी शेंडगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे, महिला पोलीस उपनिरीक्षक चांदणी मोठे, स्वाती धोंगडे, पोलीस उपनिरीक्षक यशवंत जमादार, गुलाब दोलताडे, पोलीस कॉन्स्टेबल आजीनाथ नरभट, महेंद्र खाडे, निलेश कुदळे, गणेश खाडे यांनी कारवाई केली. सदर गुन्ह्याचा अधिक तपास महिला पोलीस उपनिरीक्षक चांदणी मोठे करतायत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या Khabar gavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.